दिवसाढवळ्या एका सरपंचाची निर्घृण हत्या झाली. अतिशय हालहाल करून त्याला मारण्यात आलं. राक्षसालाही लाजवेल असं कृत्य करताना नराधमांना कोणतीही दया आली नाही. मारहाण करतानाचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. पाणी मागताच तोंडात लघवी करण्यात आली. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्याकांडाचे फोटो व्हायरल झाले आणि पायाखालची जमीन सरकली. हे फोटो पाहून संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली. वाल्मिक कराडचा खास असलेल्या dhananjay mundeंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर आता santosh deshmukhांच्या बॉडीचा पोस्टमार्टम रिपोर्ट देखील समोर आला. santosh deshmukh यांना कसं क्रूर पद्धतीने छळ करून मारण्यात आलं हे या रिपोर्टमधून समोर येत आहे. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये नेमकं आहे तरी काय? आरोपींची santosh deshmukhांचा छळ नेमका कसा केला, त्यांच्या शरीराचे नेमके काय हाल झाले होते, याचाच हा सविस्तर उलगडा. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार santosh deshmukh यांच्या शरीराच्या बहुतांश भागावर मारहाणीच्या जखमा होत्या. मारहाणीमुळे त्यांचं अंग काळं निळं पडलं होतं. नाकातून रक्त येईपर्यंत त्यांना मारहाण केली होती. santosh deshmukh यांना इतकं बेदम मारण्यात आलं की त्यांना मारण्यासाठी वापरण्यात आलेल्या पाईपचे तुकडे झाले. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार santosh deshmukh यांच्या हनुवटीवर जखमांच्या खुणा होत्या. कपाळ आणि दोन्ही गालावर जखमाच्या खुणा आहेत. पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण झाल्यानं जखमा झाल्या आहेत. नाकातून रक्त बाहेर येऊन ते सुकलं होतं. छाती गळ्यावरील समोरील उजव्या बाजूला जखमांच्या खुणा दिसत आहेत. santosh deshmukh यांच्या छातीवर उजव्या व डाव्या बाजूला तसेच बरगडीवर मारहाणीमुळे जखमा झाल्या होत्या. देशमुखांच्या डाव्या खांद्यावर जखमा दिसल्या. मारहाणीमुळे जखमांच्या खुणा काळा निळा झाल्याचं शवविच्छेदन अहवालात म्हटलंय. santosh deshmukhांच्या दंडावर, कोपऱ्यावर, मनगटावर, हाताच्या मुठीवर तसेच मधल्या बोटाला देखील जखमा झाल्या होत्या. मारहाणीमुळे त्यांचा हात काळा निळा पडला होता, असं देखील शवविच्छेदन अहवालातून समोर येत आहे. सरपंच santosh deshmukhांच्या पायाच्या पोटरीवर देखील जखमा झाल्या होत्या. मांडीवर, गुडघ्यावर तसेच नडगीवर मारहाणीच्या जखमा असून त्या काळ्या निळ्या पडल्या होत्या. मारहाणीमुळे त्यांची संपूर्ण पाठ काळी निळी पडली होती, असं देखील पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये म्हणण्यात आलं आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी santosh deshmukhांची हत्या झाली होती. खंडणी प्रकरणातून त्यांचा खून करण्यात आला होता. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad, vishnu chate, sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे आणि महेश केदार हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर krushna andhale हा अजूनही फरार आहे. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात या हत्या प्रकरणाचे क्रूर फोटो व्हायरल झाले होते. यातील पहिल्या फोटोत जनावरांप्रमाणे मारहाण केल्यानंतर जयराम चाटे santosh deshmukhांची पॅन्ट काढताना दिसला. दुसऱ्या फोटोत आरोपी महेश केदार हा त्या दृश्याचे सेल्फी घेत हैवानासारखा हसतो. तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणीनंतर santosh deshmukh अर्धमेले झाले, तेव्हा प्रतीक घुलेनं देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी केली.
sudarshan ghule देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो. त्यावेळी हैवानी आवेश त्याच्या चेहऱ्यावर असतो. मारेकरी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावर शर्ट ओरबडून घेतो. काढलेला शर्ट हातात धरून हसतो. यानंतर मारेकरी पाईप आणि वायरने देशमुखांवर वार करतात. लाथाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ होते. वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जातात. मारहाणीनंतर sudarshan ghule हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांना जबरदस्ती केली जाते. santosh deshmukh अंतर्वस्त्रावर बसवून त्यांच्या पाठीवर पाईपने देखील मारहाण होते. हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांना शरीरातील रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसलं. हे सर्व फोटो बघून तुमचंही मन सुन्न झालं असेल. या संपूर्ण प्रकारानंतर dhananjay mundeंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. walmik karad आणि गँगच्या विरोधातील फास आणखीन आवळला गेला. मात्र पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात walmik karad sudarshan ghuleच टोळी प्रमुख म्हणून उल्लेख करण्यात आल्यानं वाल्मिकला वाचवण्यासाठी सरकार प्रयत्न तर करत नाही ना, या शंकेला वाव आला. जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल असं walmik karad यानं sudarshan ghuleला सांगितल्याचं देखील चार्जशीटमध्ये सांगितलं असलं तरी santosh deshmukh हत्या प्रकरणात ही जी टोळी जबाबदार आहे त्या टोळीचा प्रमुख sudarshan ghule हाच आहे. sudarshan ghule हा संघटित गुन्हेगारी टोळी चालवत होता असं पोलिसांनी दाखल केल्यानं चार्जशीटमध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट आलाय. dhananjay munde यांना वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय का अशा चर्चाही त्यामुळे आता सुरू झाल्यात. कारण पोलिसांच्या संपूर्ण चार्जशीटमध्ये dhananjay mundeंचा कुठेही उल्लेख नाही. अवादा कंपनीच्या खंडणीबाबत ज्या काही बैठका झाल्या त्या dhananjay mundeंच्या सातपुडा बंगल्यावर झाल्या. या बैठकींना मुंडेंसोबत वाल्मिक कराडही होता. या बैठकीतच दोन कोटींची डील झाली असा आरोप धसांनी केला होता. मात्र पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर झालेल्या बैठकांचा कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. तसंच कोणत्याही पुराव्यांची नोंद देखील झालेली नाही. dhananjay mundeंना या संपूर्ण खंडणी प्रकरणातून अलिप्त ठेवण्यासाठीच आणि न्यायालयातील कचाट्यापासून वाचवण्यासाठी हे सगळं करण्यात आलंय असा देखील दावा केला जातोय. दुसरीकडे santosh deshmukh यांचं कुटुंब आजही न्यायासाठी आक्रोश करत आहे, उपोषण करत आहे. मात्र त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाहीये. तसंच ज्या अमानुषपणे santosh deshmukh हत्या करण्यात आली ते पाहता खरंच बीडचा बिहार झालाय का असं खेदानं बोलण्याची वेळ आली आहे. ही ही बाब तितकीच खरी. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.